उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी एक वाटी लायलेनचा तांदूळ घेतलेला आहे. तसंच इथं थोडासा बटाट्याचा खीस घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणा, दहा ते बारा हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली आहे. तर इथं मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तर हे तांदूळ ना आपल्याला पहिले थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम चांगल्याच प्रकारचे गरम करून घ्यायचे आहेत. म्हणजे असं जर का तुम्ही एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या तव्यामध्ये हा लायलेनचा तांदूळ भाजून नंतर तळला तर तो खूप जास्त प्रमाणात फुलतो आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा अजिबात राहत नाही. त्यामुळे खरं तर ना ही प्रोसेस कधी पण तुम्ही साबुदाणा तळताना, तर ह्याला कोण कोण मोठा साबुदाणासुद्धा बोलतं, तर तुम्ही जर का हा लायलेनचा तांदूळ कधी तळून बनवत असाल तर ही प्रोसेस अजिबात विसरू नका. तर आपल्याला ही प्रोसेस मोठ्या गॅसवरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तांदूळ हे भाजून लायलेनचा चिडो चिवडा बनवण्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा बरं का. तर आता हे उलायला लागलेलं आहे. आता गॅस आपण थोडासा मीडियम करूया. तर हे गरम करताना मी तेल वगैरे थोडंसुद्धा वापरलेले नाही, डायरेक्ट असंच टाकलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया. तर इथं तुम्ही बघू शकता हे आताच एवढे फुगलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हा आपण लायलेन ॲड करूया. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे. थोडंसं हलवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हा आपला लायलेन एकदम फरफर असा पूर्णपणे फुगून आलेला आहे. तर हा लायलेनचा तांदूळसुद्धा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर आता एका चाळणीवरती आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथं दुसरंसुद्धा लायलेन मी याच्यामध्ये टाकून घेते. तर इथं अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा लायलेन तळून घेतले. तर आता या तेलामध्ये मी किस ॲड करते. तर हा किस मी घरी वगैरे बनवलेला नाही, कारण यावर्षी बनवण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता. हा मी दुकानातून वीस रुपयाचं पॅकेट आणलं होतं, त्यातला अर्धा आत्ता वापर केला आहे, अर्धा नंतर करेन. हा खीससुद्धा आपला व्यवस्थित फुगला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा खीससुद्धा मी तळून ह्या चाळणीवरती काढून घेतला. तर आता सगळ्यात लास्ट आपण याच्यामध्ये हे शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे, खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाण्यांचा कलर जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही, आपल्याला थोडं लाईटलीच भाजून घ्यायचे आहेत, कारण हे शेंगदाणे ना आपण खाली काढल्यानंतर सुद्धा याची प्रोसेस चालूच असते. तर हे शेंगदाणेसुद्धा मी आता काढून घेतले. तर इथं जास्तीचं तेल जे होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली मिरची भाजून घ्यायची. तर आता ही मिरची व्यवस्थित अशी मी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. आता हे सगळं जे तळले ते आपण या कढईमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करूया. मिठाचं हातानेच टाकायचे, त्यामुळे व्यवस्थित असं पसरतं. मीठ टाकल्यानंतर असे कढई पकडून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे असं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मीठ लागतंय.
तर हे पहा, हा उपवासाचा चिवडा सुद्धा आपला एकदम मस्त असा खाण्यासाठी तयार आहे.